असा सिकंदर जो जिता वही सिकंदर.
बराबर आहे तुम्ही,
जरा दोघांसाठी जोरात टाळ्या, हातात हात द्या.
बराबर आहे.
शाबास आहे. याला म्हणतात पैलवान, याला म्हणायची कुस्ती.
काय नाही.
हलगेवाले सावध बसा, पलीकडे सावध बसा. एकशे दहा आणि शंभर, दोनशे दहा किलो वजन अंगावर पडल्यानंतर रोड रोड फिरल्यासारखं होईल. पाठीमागं सरकून बसा. गावं कशा कशा पण दिसतात. ज्या गावामध्ये तालीम आहे, ज्या गावामध्ये पैलवान आहे, ज्या गावामध्ये व्यायामशाळा आहे, ज्या गावामध्ये बॉडी बिल्डर आहेत, प्राध्यापक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत, ती गावं शोभून दिसतात.
पुढं सर, माग सर, मग पुढं सर. तू टाक रे ठोक. बराबर आहे. हा, काय नाही,
आणि असे पैलवान ज्या गावामध्ये ती गावं तर शोभून दिसणारच आहेत. मालेगाव छोटस गाव, पण गावात आल्यावर खरी ताकद कळते.
तू हात चालेल.
बराबर आहे. काय नाही,
भाऊसाहेब हुंबे सारखे, बाळा आप्पासारखे, या ठिकाणी आप्पासाहेब घोडके सारखे त्यांना मदत करणारे सर्व मान्यवर प्रशंसेस पात्र आहे.
बराबर आहे. पक्क काय नाही. मजबूत मजबूत खेळा फक्त.
कुस्तीसाठी प्रयत्न करणारे, कुस्तीसाठी झटणारे, सज्जनपेक्षा कोणी धनाना, कोणी मनाना, कोणी कायाना, कोणी वाचना मदत करतात. एकमेकाच्या नजरा रोखलेल्या आहेत एकमेकावरती. पोलादा मनगटा मनगटाला लागलेले आहेत, भिडलेले आहेत. मानवी वाघ आणि सिंहाची कुस्ती सुरू झालेली आहे. मर्दाला मर्द भिडलेला. दूर दूर से क्या देखता है, नजीक आके देख, बातें बनना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख. असा म्हणतोय सिकंदर.
बराबर आहे. तिथं दुहेरी
आणि शेवतकर म्हणतो भले भले गेले गोते खात. असा शेवतकर म्हणा लागलाय. बघा दोघांचे लढण्याचे आयट आणि ढब बघा. जरा थोडी किरकोळ चूक झाली तर दोघं एकमेकाच्या हातामध्ये हात देतात आणि सॉरी म्हणतात. त्याला म्हणायची कुस्ती, त्याला म्हणायचं प्रेम.
होल का नाही देत? काय नाही,
शाबास. एक लाख अकरा हजार एकशे अकरा हुंबे साहेब, भाऊसाहेब हुंबे यांच्यातर्फे कुस्ती आहे. पुढच्या वर्षी जाहीर केलंय दोन लाख अकरा हजार.
काय नाही. निकाला लुपतय,
काल डावाची पकड आहे. हो हो.
निकाला लुपतय. बराबर आहे. दुहेरी दुहेरी.
आणि पंचाच्या निर्णयानुसार संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील शेवतकर विजयी.
बस बस, नको.